इराणने इस्रायलवर ड्रोन हल्ला केलाय. ड्रोन उद्ध्वस्त केल्याचा इस्रायलचा दावा आहे. तर इराणकडून इस्रायलवर हल्ले सुरूच असून इस्रायलकडून देखील या हल्ल्यांना प्रत्युत्तर दिलं जात आहे. दरम्यान इराणचं ड्रोन उद्ध्वस्त केल्याचा दावा इस्रायलकडून करण्यात आलाय. तर आपण पाहतो, इस्रायलने शुक्रवारी पहाटे इराणवर हवाई हल्ला केल्यानंतर रात्री इराणनं देखील इस्रायलला चोख प्रत्युत्तर दिलाय. इराणनं इस्रायलमधील अनेक शहरांवर शेकडो क्षेपणास्त्र डागली आहेत. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. यामध्ये प्रामुख्याने तेल अवीव आणि जेरुसलेम या दोन मोठ्या शहरांना लक्ष्य केलं गेलंय. इराणी लष्करानं इस्रायलवर 150हून अधिक क्षेपणास्त्रे डागल्याचं वृत्त आहे. तर इस्रायलचा शुक्रवारी पहाटे हल्ला आपण पाहिला, तर इराणनं शेकडो क्षेपणास्त्र डागली होती, ती आपण या दुसऱ्या दृश्यांमध्ये पाहू शकतो.
ساعت الان 3:37. ورودی
तर इराणच्या कोणत्या 6 लष्करी तळांवर हल्ला केलाय आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
فرحزاد پایین.
तब्रीज, करमानशाह, तेहरान, अराक, नतांज, इस्फहान अशा 6 लष्करी तळांवर इराणने हल्ला केलेला आहे, इराणच्या हल्ला करण्यात आलेला आहे.